स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांना एक वर्ष आता पूर्ण होईल. बघितलं तुम्ही, त्या सरांची आठवण अजून पण कायम राहते. ज्यावेळेस सर्जा बैल आपला मैदानात येतो त्यावेळेस वाटतं की यायला सरच आपले आलेत की काय, मैदानामध्ये आहेत की काय. सरांना आपल्या आता वर्ष पूर्ण व्हायला थोडे दिवस राहिलेत. खूप आठवण येते सरांची, कारण जाईल तिथं तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचे पैरे त्यांना अगोदरच सांगायचे. त्यांच्या यूट्यूबच्या चॅनलमधून ते सगळे सगळ्यांना माहिती द्यायचे, कुणाचा पैरा कुणासोबत, म्हणजे सगळी बैलगाड्या क्षेत्रातली सगळी माहिती ते शेअर करायचे. परंतु तो एक हसता चेहरा तो आपल्या याच्यातून कधी निघून गेला समजच नाही, कारण त्यांच्या फक्त आठवणीच राहिलेत. कारण सर्जा पळतोय तोपर्यंत सरांची आठवण येतच राहणार. कारण आपला सर्जा जरी आत्ता पवार साहेबांच्याकडे जरी असला म्हणून सबंध महाराष्ट्राला माहीत आहे सर्जा त्यांचा खूप लाडका बैल होता. त्या बैलानं त्यांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन पोचवलं होतं. आता आदत किंग सुंदर त्याचं तर काय अजून काय समजण्यात झालं आहे नक्की. त्याचंच तो कधी समजतंय पळणार आहे, कधी समजतंय की नाही पळणार, नक्की काय समजेना. परंतु जे आरोपी आहेत त्यांच्या खुनाचे, त्यांना शिक्षा भेटायलाच पाहिजे. कारण तुम्ही बघितलं त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी अंकिताई निंबाळकर, एक लहान छोटंसं बाळ अंकुरण हे आहेत. नक्कीच खूप बेकार वाटते, सरांच्या आठवणी येत आहेत. नक्की सर्जाच आहे, कारण त्या बैलाला बघितलं की सरच दिसतात. धन्यवाद.